हॅलो, आम्ही आज चाललेलो आहोत अंकलखोपच्या म्हसोबा यात्रा करायला. घरातली सगळी फॅमिली. आम्ही इकडं औदमपूरला पण गेलो, दत्ताचं दर्शन घेतलं छान. कृष्णा नदीत हातपाय धुवून सर्वांनी फ्रेश होऊन परत आम्ही इकडं आलो. इकडं चुलीवर जेवण बनवायचं चालू आहे. आचारी त्यांनी कोंबडा फ्राय एकदम भारी यम्मी केलेला, मस्त झालं एकदम जेवण चुलीवरचं. तडाखा दिला सगळ्यांनी. हे सगळी बसलेली होती मंडळी इकडं. मुलं खालीवर खालीवर गाडीतून दंगा चालू होता. देवांश खूप पळापळी करत होता म्हणून त्याला बाबांच्या सोबत घालवला नैवेद्य द्यायला देवाला. मग ते गेले. मग इकडं जरा म्हणलं या सगळ्यांनी बसा गाडीत. त्यांचा व्हिडिओ केला टेंगे टेंगे टेंगेवर. खाली या, खाली या. पोरांना कंटाळा आलेला, त्यामुळे जेवाय बसली सगळी पंक्तीत. आजोबा आणि त्यांची नातवंड एकदम जेवाय बसलेली. चांगलं मस्तपैकी तडाखा दिला सगळ्यांनी. चिकन फ्राय, चिकन सुक्कं बिक्कं मस्तपैकी सगळं. बघा डिश, तोंडाला पाणी येते. मग आम्ही सगळे देवाला दर्शनाला गेलो, मंदिर जवळच होतं. म्हसोबाच्या नावानं चांग भलं. मग हे पोरांना घेऊन जरा बसलो सगळ्यांचं दर्शन होईपर्यंत. हे बघा रोनित, दुर्वा, मायरा, वैदू, देवांश, रुद्र. ते जरा एक थांबा. बघा अंकल अंकलखोपचं म्हसोबा मंदिर. गर्दी खूप असते इकडं, खूप लोक येतात इकडं शुक्रवारी मंगळवारी यात्रा करायला. बघा या माणसाच्या हातात कोंबडा दिसतो बघा. रात्री आम्ही सगळं करून आलो घरी बड्डे करायला. बड्डे झाल्यावर आम्ही शिंगणापूरला यायला निघालो. पप्पांची पार्टी होती ऑफिसची, तर हॉटेलला गेलो. तर तिथं पण मुलांना भरपूर खेळायला होतं. झुलं बघितले की मुलं काय ऐकत नाहीत. मायराने तर सुट्टीच दिली नाही. पक्षी पण होते इकडं खूप छान छान सुंदर सुंदर. देवांश त्याच्याबरोबर खेळला भरपूर. घसरगुंडीत, बदकांच्या घोडा बिडा खेळत बसलेत पोरं. खूप कंटाळा आलेला, तरी पण त्यांचं खेळायचं बंद नव्हतं. पप्पांचं काम चालू होतं, मग वेट करत बसलेलो. थोडं सुरमई वगैरे खाल्ली आम्ही पण, सोलकढी पिलो, आईस्क्रीम बिस्क्रीम खाल्लं आणि वाट बघत बसलो पप्पांची. परशुराम परशुराम काम काम. पण मायराला काय काळजी नाही, मायरा आणि देवांश खेळायत, त्यांना काय रात्रभर बसलो तरी कंटाळा नाही येणार.
बसून बसून वैतागलो. पोरं खेळतात म्हणल्यावर बसलो मी पण निवांत. खूप लेट झाल्यावर आम्ही पप्पा आल्यावर आलो घरी. Bye, great day.